अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. उद्या आहे आषाढी एकादशी. एकादशीच्या दिवशी आपण उपवास करत असतो, भगवान श्री हरी विष्णूंची आराधना करत असतो. पण सगळ्यांनाच उपवास करणं शक्य होतं का? नाही. काही ना काही कारण असतं. मग कोणी प्रेग्नेंट असतं, कोणाला प्रकृतीस झेपत नाही की आपल्याला गोळ्या दिलेल्या आहे, मग त्याच्यामुळे तुम्ही उपवास नाही करू शकत. पण तुम्ही उपवास करा किंवा नका करू, पण हे जे काही पदार्थ आहेत जे तुम्हाला आवर्जून खायचे नाहीये, खायचे अजिबात नाहीये, ते कुठले ते आपण बघूया. सगळ्यांना माहिती आहे की एकादशीच्या दिवशी आपण तांदूळ सेवन करत नाही, तांदळाचा कुठलाही पदार्थ आपण खात नाही, अगदी भात. आता ज्यांना एकादशी आहे तर ते तर काही तांदूळ खाणार नाही, पण ज्यांना एकादशी नाही त्यांनी सुद्धा तांदूळ खायचे नाही. काय आहे बरं ह्या तांदळाचं? तुम्ही बऱ्याच वेळा ऐकलं असेल की तांदूळ खायचे नाही, पण काय काय कारण आहे ते सांगते. तर मेधा नावाच्या ऋषींनी मा भगवतीचा कोप होऊ नये म्हणून आपल्या शरीराचा प्राणत्याग केला होता, शरीर त्याग केलं होतं त्यांनी. आणि जेव्हा त्यांनी शरीर त्याग केलं तेव्हा त्यांच्या शरीराचे खूप सगळे भाग हे पृथ्वीवर पडले आणि त्याच्यामुळे जे तांदूळ वनस्पतीची निर्मिती झाली होती आणि म्हणून आपण एकादशीला तांदूळ खाऊ नये असं म्हटलं जातं. तसं बघायला गेलं तर तांदूळ सुद्धा एक तामसी वृत्तीचा आहे, कारण ते त्यांच्या शरीराचा जो काही भाग, सगळा भाग पृथ्वीवर पडला आणि त्याच्यामुळे ह्या वनस्पतीचा जन्म झाला, म्हणून तांदूळ खाऊ नये असं म्हटलं जातं. आणि ज्यांचा उपवास नाही, मला सांगा एक दिवस तांदूळ नाही खाल्लं तर काय बिघडणार आहे? म्हणून सगळ्यांनी कोणीच उद्या तांदळाची, इव्हन तांदळाच्या पापड्या असो, तांदळाची खीर असो, काहीही उद्या तांदळाचा पदार्थ कुठलाच खायचा नाही. खिचडी काय, कुठल्याच प्रकारचे तांदूळ तुम्हाला उद्या खायचे नाहीये. त्याच्याच बरोबर तुमचा उपवास आहे. आता उपवास बऱ्याच वेळा आपण ऐकला आहे का व एकादशी दुप्पट खाशी. आता आहे ना, उपवास म्हणजे काय? उप आणि वास. उप म्हणजे काय? जवळ, आणि वास म्हणजे काय? बसणे. उपवास ह्या दिवशी आपल्याला आपल्या देवांच्या जवळ बसायचं असतं. जवळ बसणं म्हणजे काय? उपवासाच्या दिवशी आपलं मन शुद्ध पवित्र असणं तेवढं महत्त्वाचं असतं. आणि जेव्हा तुम्ही चांगले पदार्थ खातात तेव्हा जसं माणूस खातं त्या पद्धतीने माणूस बनलं जातं असं म्हटलं जातं. तुम्हाला काय काय करायचं आहे म्हणजे आपण ना उपवास कशाचा करतो? आपण फक्त अन्नाचाच करतो की आज मला हे खायचं नाही. आणि एकादशीच्या दिवशी किती काय काय खातो आपण सांगा. खरं तर फलहार मी आधीच सांगते, ज्यांना शक्य होतं त्यांनी खाऊन पिऊन उपवास करावा, पण अति पण खाऊ नये. अति खाऊ नये म्हणजे मग तळलेले पदार्थ आहे, साबुदाण्याचे वडे आहे, खिचडी आहे, भगर आहे. आता भगर पण चालते. मग भगरीच्या भाकरी असो किंवा ज्याला आपण डोसे म्हणतो ते खातं, भगर भगर खातो, त्याच्याबरोबर ती शेंगदाण्याची चटणी खातो ज्याला आपण आमटी म्हणतो, हे सगळं खातो, त्याने किती ॲसिडिटी वाढेल विचार करा. आपण उपवास म्हणजे काय, भगवंताजवळ बसणे, त्यांचं मनन चिंतन करणे. ह्या दिवशी आत्मा देखील शुद्ध असणं तेवढं महत्त्वाचं आहे. फक्त भगवंताचं नाव घेणं महत्त्वाचं आहे. नाहीतर मग सकाळी उठलं, चहा घे, कॉफी घे आणि खजूर खा आणि ड्रायफ्रुट्स पण खा, सगळंच म्हणजे पार डिश भरलेली असते, एवढं खातो तरी पण आपल्याला दुपारी भूक लागते, तेवढं आपण दुपारी परत खातो. याने उपवास केल्याचं तर फळ मिळणार नाही, त्याच्यामुळे शरीरात बिघाडी होते, हे मात्र तेवढंच नक्की. आणि अर्थात आता वातावरण पण बघा मंदावलेलं आहे, आपली शरीरातली जी काही पचनक्रिया आहे ती सुद्धा मंदावलेली असते. म्हणून एकादशी जर सायंटिफिकली बघायला गेली जर तर आहे ना, एकादशी केल्याने आपल्याला बऱ्याच आजारातून सुटका पण मिळते असं म्हटलं जातं. म्हणून ह्या दिवशी कमीत कमी खाण्याचा प्रयत्न करा. जर तुम्ही सगळे धष्ट असता, सगळं तंदुरुस्त असाल तर फक्त ताक पिला ना तुम्ही, ताक 2-3 ग्लास जरी ताक पिलं तरी तुमचं शरीर पूर्ण शुद्धीकरण होईल. जे तरुण आहेत, धडधाकट आहेत त्यांच्यासाठी म्हणते, नाही तर बाकीच्यांनी खाऊन करा, पण अतिशय खाऊ नका की ज्याने तुमच्या शरीराला त्रास होईल आणि आपली जी काही पचनक्रिया आहे ती खराब होईल. ह्या काही गोष्टी आहेत ज्या तुम्हाला आवर्जून पाळायच्या आहेत. अर्थात उद्या कांदा लसूण पण वर्ज्य असणार आहे, कारण वर्ज्य म्हटलं जर आपण तांदूळ वर्ज्य करतोय तर कांदा लसूण सुद्धा तामसी वृत्ती आहे. आपण ज्या पद्धतीचं अन्न ग्रहण करत असतो त्या पद्धतीचा माणूस बनत असतो, हे मात्र नक्की. म्हणून त्याच्यासाठी सांगते की तामसी वृत्ती असणाऱ्या गोष्टींपासून उद्या तुम्हाला लांब राहायचं आहे. त्याच्यात कांदा लसूण पण आलं. याच्या विरुद्ध उपवास असो किंवा नसो कांदा लसूण खाऊ नका, तांदूळ खाऊ नका. आता आपण उद्या भगवान श्रीहरी विष्णूंची सगळी सेवा करत आहोत, पण एक मंत्र आहे, जो मंत्र जर तुम्ही पठण नाही केला तर सेवा आपली पूर्ण होणार नाही असं म्हणायला हरकत नाही. तर मोरे दादांनी आपल्या भक्तांसाठी पांडुरंगाचा मंत्र दिला आहे. श्री वत्सम धारेण वक्षे मुक्ता माला क्षणाक्षणम, श्री वत्सम धारेण वक्षे मुक्ता माला क्षणाक्षणम हा पांडुरंगाचा मंत्र आहे. मी तुम्हाला तो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देईल किंवा कमेंटला पिन करेल. तो मंत्र उद्या एक माळ तरी करावा. ज्यांना काहीही करणं शक्य होत नाही की नाही मला काही जमणार नाही, मला काम आहे, मला बाहेर जाऊन कामं करायचे आहे किंवा काय असतील तुमच्या अडचणी, तुम्ही सकाळी उठल्यावर स्वतःचं आवरल्यावर शुचिर्भूत होऊन तुम्हाला देवासमोर बसायचं आहे, धूपदीप अगरबत्ती ओवाळायची आहे आणि तो पांडुरंगाचा मंत्र 108 वेळा म्हणायचा आहे. हा मंत्र खूप प्रभावी आहे. हा मंत्र म्हटल्याशिवाय तुमची सेवा पूर्ण होऊ शकत नाही. पांडुरंगाचा मंत्र आहे. त्याच्याच बरोबर ज्यांना पांडुरंग अष्टकम पठण करणं शक्य होतं त्यांनी पांडुरंग अष्टकमचं सुद्धा पठण करू शकता किंवा तुम्ही श्रवण केलं तरी हरकत नाही. त्याच्याबरोबर पांडुरंग कवच, पांडुरंग स्तोत्रम जे तुम्हाला सापडेल ते तुम्ही यूट्यूबवरनं डाउनलोड करून घ्या किंवा यूट्यूबला लावून तुम्ही श्रवण केलं तरी चालेल. उद्याचा दिवस उपवास भगवंताच्या जवळ बसून त्याची आराधना करण्याचा आहे.
त्याच्या प्रती आपली कृतज्ञता व्यक्त करण्याचं आहे, ना की याच्या त्याच्याबद्दल वाईट बोलणं, कोणाची निंदा नालस्ती करणं. असं करणार असेल तर कुठल्याही व्रताचं फळ तुम्हाला मिळणार नाही. हे नियम आहे जे तुम्हाला पाळायचे आहे. नाहीतर एकादशी आहे आणि मी खूप खातो आहे आणि मग सकाळी इतकं खाल्लं मग संध्याकाळी काय करायचं, अशा बाबतीत पडू नका. शरीर शुद्ध करा, आत्मा शुद्ध करा, शरीर शुद्ध करा, भगवंताचं नाव घ्या आणि उद्याचा दिवस आपण छान प्रकारे साजरी करूया. आजच्यासाठी फक्त इतकं. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचे व्हिडिओ तेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.